हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? खुश आहात ना? आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्हच असलं पाहिजे बरं का, कारण तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तर तुमच्या आजूबाजूचं वातावरणसुद्धा छान पॉझिटिव्ह राहतं. तर welcome back to my new vlog. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असा डिटॉक्स डाएट प्लॅन शेअर करणार आहे जो जर तुम्ही फक्त 5 दिवसांसाठी फॉलो केलं तर तुम्ही 6 किलोपर्यंत वजन कमी करू शकता. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला फुल ऑफ न्यूट्रिएंट्स मिळणार आहेत, प्रोटीन मिळणार आहेत, फायबर भरपूर मिळणार आहे. त्यामुळे तब्येतीची अजिबात काळजी करायची गरज नाही. तरीसुद्धा कोणताही डाएट प्लॅन फॉलो करायच्या आधी तुमच्या डॉक्टरसोबत नक्की कन्सल्ट करा, मगच फॉलो करा. ठीक आहे, तर आजचा डाएट प्लॅन अगदी लो बजेट आहे, म्हणजे ज्याच्यासाठी तुम्हाला फार कष्ट घ्यायची सुद्धा गरज नाही आणि फार गोष्टी तुम्हाला विकत आणायची, ज्याच्यावरती खूप खर्च करायची अजिबात गरज नाही आहे. सोबतच तुम्हाला व्यायाम, औषध वगैरे घ्यायची गरज नाही आहे. फक्त हा डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे 5 दिवसांसाठी आणि बेस्टमधला बेस्ट रिझल्ट तुम्हाला मिळवायचा आहे. ठीक आहे, तर मग कॅबेज डाएट प्लॅन, येस, तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल किंवा यूट्यूबवर कधी तुम्ही पाहिला असेल नसेल मला माहीत नाही, पण आज मी तुमच्यासोबत कॅबेज डाएट प्लॅन शेअर करणार आहे. कॅबेज म्हणजे कोबी. ठीक आहे, तर कोबी खाण्याचे भरपूर असे बेनिफिट्स आहेत. इथे स्क्रीनवरती मी देतेच, तुम्ही ते नक्की वाचा. डिटेल्समध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मी आज सांगणार आहे, कोणती गोष्ट खाल्ल्याने तुमच्या शरीराला काय मिळणार आहे ते. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सुरुवात करायची नेहमीप्रमाणे आपल्या मॉर्निंग ड्रिंकपासून. मॉर्निंग ड्रिंक अजिबात तुम्हाला कोणत्याही डाएट प्लॅनमध्ये मिस करायचं नाही आहे, कारण ते तुमच्या बॉडीला डिटॉक्स करण्याचं काम करतं आणि डिटॉक्स करण्याचं काम मॉर्निंगपासूनच सुरू होतं आणि तुमच्या बॉडीतली सगळी टॉक्झिन्स बाहेर निघायला मदत होते आणि जेवढं टॉक्झिन्स बाहेर पडेल तेवढं तुमच्या बॉडीमधलं जागा जी असते ती रिकामी होते, म्हणजे जी फॅट वाढलेली असते, सूज वाढलेली असते, चरबी तयार झालेली असते ती बाहेर निघायला हेल्प होते आणि त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला सुद्धा मदत होते आणि सोबतच फॅट लॉस म्हणजे इंच लॉस व्हायला सुद्धा मदत होते. तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय घ्यायचंय, म्हणजे आता तुम्ही 7-7:30च्या दरम्यान तुम्हाला मॉर्निंग ड्रिंक घ्यायचंय. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला काय घ्यायचंय, एक ग्लास घ्यायचा आहे मोठा, त्याच्यामध्ये 1 चमचा चिया सीड्स घालायचे, ते थोडेसे फुलू द्यायचेत आणि ते पाणी तुम्हाला मॉर्निंग ड्रिंक म्हणून प्यायचं आहे. आता उन्हाळा आहे तर सगळ्यात बेस्ट असं डिटॉक्स ड्रिंक आणि बॉडीला हायड्रेट ठेवणारं किंवा थंड ठेवणारं चिया सीड्स आहे ज्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, जे आहे गुड सोर्स ऑफ प्रोटीन आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रोटीन्स असतात, तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट करतं, याचबरोबर तुमचं पोट भरल्यासारखं वाटतं आणि तुम्हाला एक्स्ट्रा जे फूडचे क्रेविंग असतात म्हणजे एक्स्ट्राची भूक वगैरे लागते तर ती लागत नाही, बोन स्ट्रॉंग होतात आणि त्याचबरोबर तुमची इम्युनिटी देखील बूस्ट होते. त्यामुळे चिया सीड्सचं पाणी तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला 5 भिजवलेले बदाम घ्यायचे, तर ते बदाम तुम्हाला रात्रीच भिजत ठेवायला लागतील, म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर त्याची साल काढायची आणि ते 5 बदाम तुम्हाला खायचे. हे तुमच्या हेल्थसाठी भरपूर बेनिफिशियल आहे, स्किनसाठी, हेअरफॉल कमी होतो बदाम खाल्ल्यामुळे, इम्युनिटी बूस्ट करतं, वेट लॉसमध्ये हेल्प करतं, तुमचं डायजेशन चांगलं होतं, हेअरफॉल तुमचा होत असेल तर हेअरफॉल कमी करतं, हार्टची हेल्थ जी आहे ना ती चांगली ठेवतं. तर भरपूर असे याचे बेनिफिट आहेत बदाम खाण्याचे सुद्धा. तर हे तुम्हाला 8 वाजता घ्यायचं आहे. मॉर्निंग ड्रिंक घेतल्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही हे घ्यायचं आहे. यानंतर तुम्ही तुमची एक्सरसाइज, वॉक वगैरे घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे 9 ते 9:30च्या दरम्यान. तर ब्रेकफास्टमध्ये काय घ्यायचं आहे ते पाहूया. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला कॅबेज ऑमलेट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सॉल्ट टाका, पिंक सॉल्ट वापरा आणि ब्लॅक पेपर ॲड करा. कॅबेजचे वेट लॉसमध्ये भरपूर बेनिफिट्स आहेत, स्किनसाठी सुद्धा चांगले बेनिफिट्स आहेत, ॲक्ने वगैरे तुमच्या स्किनवरती येत नाही आणि तुमच्या बॉडीला डिटॉक्स करतं कॅबेज. तर त्यामुळे ब्रेकफास्टमध्ये तुम्ही कॅबेज ऑमलेट घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही एक एग वापरू शकता. तर त्याच्यामध्ये कॅबेज ऑमलेटमध्ये तुम्ही कॅबेज जास्त वापरायचं आहे आणि एग कमी वापरायचे, म्हणजे एकच एग वापरायचा आहे. तर ते तुमच्या ओव्हरऑल बॉडीसाठी खूप चांगलं आहे कॅबेज ऑमलेट. तर ब्रेकफास्टमध्ये ते घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला लो फॅट दही घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत ते ऑमलेट तुम्हाला खायचं आहे ब्रेकफास्टमध्ये. तर खूप लो कॅलरीजचा आणि बेस्ट असा हा डाएट प्लॅन आहे. कॅलरीज लो असल्या तरी न्यूट्रिएंट्स भरपूर आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे नक्की तुम्ही फॉलो करून बघा. आणि 1-2 दिवस ट्राय केल्यानंतर जर बॉडीला सूट होत असेल तरच ट्राय करा, नाहीतर मग तिथे स्किप करा आणि तुमचं नॉर्मल जे तुम्ही खाता ते सुरू करा. कारण कोणत्याही गोष्टीने जर तुम्हाला त्रास होत असेल तर ते फॉलो करण्यात काहीच पॉईंट नाही आहे. म्हणजे फास्ट वेट लॉस करायचे म्हणून आपण आपल्या बॉडीला, हेल्थला त्रास नाही द्यायचा आहे. ठीक आहे, डॉक्टरसोबत कन्सल्ट करायचं आहे, मगच अशा पद्धतीचे डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करायचे आहेत. ठीक आहे, तर चला त्यानंतर मग ब्रेकफास्ट नंतर तुम्हाला मिड नूनला काय घ्यायचंय ते पाहूया. तर मिड नूनला तुम्हाला कोणतंही फ्रूट घ्यायचं आहे तुमच्या आवडीचं, सीझनल फ्रूट घ्या किंवा मग फ्रूटचा ज्यूस आवडत असेल तर फ्रूटचा ज्यूस करून पिऊ शकता. तर आता सध्या सीझनल फ्रूट्समध्ये पपई आहे, कलिंगड आहे, खरबूज आहे, द्राक्ष आहेत, मँगो आहेत. तर कोणतंही तुमच्या आवडीचं एखादं फ्रूट घ्या किंवा त्याचा ज्यूस घ्या.
तर यानंतर मग एवढंच घ्यायचं आहे तुम्हाला मिडनूनला. नंतर तुम्हाला लंच करायचा आहे. लंचमध्ये तुम्हाला सिम्पल असं चिकन किंवा मटनचा किमा घ्यायचा आहे किंवा पनीरची भुर्जी वगैरे असते तशी घ्यायची आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला खूप कमी घ्यायचं आहे, 20-30 ग्रॅम एवढ्याच क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे, खूप जास्त खायचं नाही आहे, नाहीतर खूप सारं चिकन खाल्लं आहे, खूप मटन खाल्लं आहे असं नाही करायचं. हा डाएट प्लॅन जो आहे ना तुमची बेली फॅट ओबेसिटीसुद्धा कमी करतो. कॅबेजमध्ये भरपूर असे बेनिफिट्स असतात जे तुम्हाला वेट लॉस करायला, इंच लॉस करायला मदत करतात. तर लंचमध्ये मग तुम्हाला हे घ्यायचं आहे, त्याच्यासोबत तुम्ही सॅलड वगैरे घेऊ शकता या किम्यासोबत, ठीक आहे. जे नॉनव्हेज नाही खात ते पनीर खाऊ शकतात, 30-40 ग्रॅम पनीर घ्या, त्याच्यासोबत भरपूर सॅलड घ्या आणि हाच तुमचा लंच आहे, ठीक आहे. यानंतर इव्हनिंगला काय घ्यायचं आहे, तर इव्हनिंगला तुम्ही lemon honey tea, lemon honey असा सिम्पलसा मस्त टी बनवा आणि तो इव्हनिंगला घ्या 5 ते 6च्या दरम्यान इव्हनिंग स्नॅक्समध्ये. आणि बाकीचं काहीही खाऊ नका, कारण आपल्याला फास्ट वेट लॉस करायचं आहे, तर सारखं सारखं खात नाही राहायचं आहे. तर मग इव्हनिंगच्या टी नंतर रात्री तुम्हाला 7 ते 8च्या दरम्यान आपला डिनर करायचा आहे. तर डिनरमध्ये मग काय घ्यायचं आहे, तर आता कॅबेजचा डाएट प्लॅन आहे हा, त्यामुळं दिवसभरामध्ये आपण कॅबेज जास्त खात आहोत आणि कॅबेजचे बेनिफिट्स तर तुम्हाला सांगितलेच मी, भरपूर चांगले आहेत वेट लॉससाठी. तर मग डिनरमध्ये काय घ्यायचं, तर कॅबेजचं सूप घ्यायचं आहे. तर कॅबेजचं सूप घ्यायचं आहे तुम्हाला डिनरसाठी, ज्याच्यामध्ये खूप लो कॅलरीज असतात आणि जर तुम्हाला आवडत असेल तर 10-20 ग्रॅम थोडंफार छोट्या छोट्या पीसेस करून तुम्ही चिकन त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि ते सूप तुम्हाला एक मीडियम साईजचा बाउल भरून तुम्हाला ते सूप प्यायचं आहे. मस्त तुम्हाला पोट भरलेलं वाटणार आहे. कुठल्याही जो ऑप्शन तुम्हाला सांगितला आहे ज्याच्यामुळे तुम्हाला सारखी भूक लागणार नाही, भरपूर त्याच्यातून तुम्हाला न्यूट्रिएंट्स तुमच्या बॉडीला जे पोषक तत्व हवेत ते मिळणार आहेत, ठीक आहे. तर चिकनमधून तुम्हाला भरपूर प्रोटीन मिळतं, कॅबेजचे बेनिफिट्स तर तुम्हाला सांगितलेच आहेत. तर त्याचं छान असं सूप बनवायचं, त्याच्यासोबत कांदा वगैरे जे व्हेजिटेबल्स ॲड करायचे त्या सूपमध्ये तर ते तुम्ही ॲड करू शकता आणि मस्त असं ब्लॅक पेपर, पिंक सॉल्ट वापरा, छान असं सूप तयार करा आणि रात्री ते सूप तुम्हाला 7 ते 8च्या दरम्यान डिनर करायचं आहे, ते सूप फिनिश करायचं आहे, ठीक आहे. मस्त असा डिनर झालेला आहे आपला आणि छान असं दिवसभराचं हे रुटीन जर तुम्ही पूर्ण फॉलो केलं ना 5 दिवसांसाठी तर नक्की तुम्हाला 6 किलोपर्यंत वजन कमी झालेलं दिसेल. आणि त्यानंतर तुम्हाला ते वजन मेंटेन करण्यासाठी तुमचं नॉर्मल रुटीन फॉलो करायचं आहे. जास्त दिवसांसाठी हा डाएट प्लॅन फॉलो करायचा नाही, जास्तीत जास्त तुम्ही 1 वीकसाठी हा डाएट प्लॅन फॉलो करू शकता, कंटिन्यू करायचा नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बॅड इफेक्ट्स बॉडीला, म्हणजे तुम्ही लो एनर्जी तुमची होऊ शकते, लो एनर्जीज फेस कराव्या लागतील तुम्हाला, त्यामुळे तसं काही करू नका. 1 वीकपर्यंत तुम्ही हे फॉलो करू शकता, त्याच्यापेक्षा जास्त नाही. यानंतर मग जे तुमचं वजन कमी झालेलं असेल ते तुम्ही मेंटेन करू शकता तुमच्या रेग्युलर रुटीनने, ठीक आहे. म्हणजे जसं की एक्सरसाइज असेल, नॉर्मल घरातलं कमी जेवण असेल, लो कॅलरीजचं, म्हणजे जसं की भाकरी वगैरे तुम्ही खाऊ शकता. असं नॉर्मल रुटीन फॉलो करू शकता, ज्याच्यामुळे तुमचं वजन वाढणार नाही. जे तुम्ही कमी केलेलं आहे ते तुमचं मेंटेन राहील. ठीक आहे, तर हे झालं मग डिनर. डिनर नंतर मग तुम्हाला बेड टाईम ड्रिंकमध्ये काय घ्यायचं आहे. बेड टाईममध्ये तुम्हाला एक मस्त असं समरसाठी डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला लेमन ॲड करायचं आहे, हाफ लेमन, अर्धा इंच आलं आणि थोडीशी चिमूटभर ब्लॅक पेपर पावडर आणि अर्धा चमचा हनी स्वीटनेससाठी. तर याचा तुम्हाला छान असा एक ग्लासभर ड्रिंक बनवायचा आहे, डिटॉक्स ड्रिंक, जे तुमच्या ओव्हरऑल बॉडी फॅटसाठी आणि ओव्हरऑल वेट लॉससाठी या 5 दिवसांमध्ये किंवा जर तुम्ही 7 दिवस फॉलो केलं तर या 7 दिवसांमध्ये खूप जास्त बेनिफिशियल ठरणार आहे. हे 7ही दिवस किंवा जर तुम्ही 5 दिवस फॉलो करणार असाल तर 5ही दिवस तुम्हाला हेच ड्रिंक घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे तुमच्या बॉडीतली संपूर्ण घाण निघून जाणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं weight loss, inch loss, fat loss होणार आहे 5 दिवसांमध्ये. ठीक आहे, तर त्याचबरोबर हे आता संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं. दिवसभरात तुम्हाला हे 5 दिवस काय काय खायचं आहे ते सांगितलं. त्याचबरोबर तुम्हाला 2 ते 3 लिटर पाणी प्यायचं आहे, कारण आता उन्हाळा आहे, बॉडी हायड्रेट राहणं खूप गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीचं डाएट प्लॅन जेव्हा आपण फॉलो करतो, कधी कधी बॉडी आपली डिहायड्रेट होते, तर डिहायड्रेशन अजिबात होऊन द्यायचं नाही आहे. पाणी भरपूर प्यायचं आहे, जेव्हा जेव्हा वाटेल, गरज वाटेल जास्तीत जास्त पाणी प्यायचं आहे उन्हाळ्यामध्ये, म्हणजे बॉडी हायड्रेट राहते आणि बॉडीमधले टॉक्झिन्ससुद्धा पटपट बाहेर पडायला मदत होते. ठीक आहे, याचबरोबर तुम्हाला डेली 30 ते 40 मिनिट ब्रिस्क वॉक घ्यायचा आहे. ब्रिस्क वॉक घेतल्यामुळे तुम्हाला अजून एक्स्ट्रा बेनिफिट मिळतील, तुमच्या बॉडीतली जी फॅट आहे ती कमी व्हायला मदत होईल. डाएट प्लस जर तुम्ही हे फॉलो केलं ना तर छान फॅट एक्स्ट्राची तुमची पूर्ण नाहीशी होणार आहे. तर नक्की फॉलो करून बघा. आणि जसं की तुम्हाला मी सांगितलं, बेस्ट रिझल्टसाठी तुम्ही हे 1 वीकपर्यंत नक्की फॉलो करू शकता. आणि तुम्ही जर फॉलो करणार असाल तर कमेंट करायला विसरू नका आणि तुमचे रिझल्ट माझ्यासोबत कमेंटमध्ये शेअर नक्की करत चला. ठीक आहे, तर मी वाट बघते तुमच्या छान छान कमेंट्सची की तुम्हाला रिझल्ट याच्यातून कसे मिळत आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत ज्यांना वजन कमी करायचं आहे आणि ज्यांना वजन मेंटेनसुद्धा ठेवायचं आहे अशा लोकांसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा त्याचा बेनिफिट होईल. तर चला मग, आशा करते व्हिडिओ आवडला असेल आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स आणि खुश राहा, आनंदी राहा, महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. बाय.